नागपूर येथील हनी ट्रॅपद्वारे खंडणी वसुली करणारी टोळी गडचिरोली पोलीस दलाच्या ताब्यात. आरोपितांमध्ये एक पत्रकार, एक पुरुष पोलीस अंमलदार यांचा समावेश. गडचिरोली येथील एक शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत अभियंता यांनी तक्रार दिली की दिनांक 3/1/2024 रोजी ते शासकीय कामाने नागपूर येथे गेले असता यातील आरोपी फिर्यादीचा जुना मित्र सुशील गवई याने हिंगणा नागपूर येथील हॉटेलमध्ये त्याच्या मुक्कामाची व्यवस्था करून दिल्याने फिर्यादी तसेच दोन महिला आरोपी रूममध्ये थांबले असता महिला आरोपी हिने फिर्यादीवर बलात्काराचा खोटा आरोप लावून त्याच्याकडून पैशाची मागणी केली. फिर्यादीचे जनसमानात बदनामी करण्याची भीती घालून हे प्रकरण मिटवण्यासाठी 10 लाख रुपये पैशाची मागणी करून पैसे देण्यास फिर्यादीवर जबरदस्ती केली असल्याचा तोंडी रिपोर्टवरून बयान अपराध क्रमांक 60/2024, कलम 384, 389, 120 भांदवी अन्वये पोलीस स्टेशन गडचिरोली येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक निलपतल यांनी स्थानिक गुन्हे शाखा येथील अधिकारी व कर्मचारी यांना सदर आरोपितांचा शोध घेण्याबाबत निर्देशित केले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक नागपूर येथे रवाना. अवघ्या 24 तासात आज स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय शिफारसीने आरोपींचा ठाव ठिकाणाचा शोध गुन्ह्यातील आरोपी नामे क्रमांक 1 सुशील गवई, राहणार हिंगणा नागपूर, रविकांत कांबळे, राहणार नागपूर, रोहित अहिर, राहणार सुभाषनगर नागपूर, ईशानी, राहणार नागपूर यांना ताब्यात घेऊन पुढील एक महिला आरोपी ही फरार असून तिचा शोध घेणे सुरू आहे. वरील सर्व आरोपी यांना गडचिरोली पोलिसांनी आज संध्याकाळी अटक केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गडचिरोलीचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अरुण फेडके करीत आहेत. Khabar Maharashtra News करता.